श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अत्यंत महत्वाचं, प्रत्येक स्त्रीसाठी, माझ्यापासून तो तुमच्यापर्यंत प्रत्येक स्त्री आपल्या घरासाठी काटकसर करत असते, आपल्या घरामध्ये थोड्या थोड्या वस्तूंचे जतन करत असते. पण आपण अशा काही चुका करतो त्याच्याने आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर त्याचे काय दुष्परिणाम होतात तेच मी आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्रत्येक स्त्रीने ऐकायचं आहे, कारण की आपण ह्या चुका करतच असतो. तर मी आज सांगणार की आपण जे जुने कपडे वापरतो, आपण जे जुने कपडे आपल्या घरामध्ये वापरतो, तुम्ही वापरतात का जुने कपडे, तर ते जुन्या कपड्यांचा काय परिणाम होतो तेच मी आज सांगणार आहे. बघा, जर तुम्ही जुने कपडे तुमच्या घरामध्ये वापरत असतील तर तुम्ही खूप चुकीचं करतात, कारण की असं म्हटलं गेलेलं आहे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये की जुने कपडे वापरणं अशुभ सांगितलेलं आहे. कारण की जुन्या कपड्यांमध्ये ज्या व्यक्तीने जे परिधान केलेले असतात त्याची जी नकारात्मक शक्ती आहे त्याच्यामध्ये प्रवेश झालेली असते आणि ते शोषून घेतो, ते सोडत नाही नकारात्मक शक्ती. त्यामुळे कधीही जुन्या कपड्यांचा वापर आपण करायचा नाही. भरपूर स्त्रिया आहेत ज्या जुन्या कपड्यांनी आपली लादी पुसतात, आपलं घर आपलं घर साफसफाई करतात, घरातले जे भांडे असतात ते सुद्धा पुसतात. ते हे चुकीचं सांगितलेलं आहे वास्तुशास्त्राप्रमाणे. त्या घरामध्ये दुर्दैव निर्माण होतं, त्या घरामध्ये वाईट परिणाम दिसून येतात, त्या घरामध्ये त्या घरातले लोक कधी सुखी राहत नाही, घरामध्ये अडचणी निर्माण होतात, आर्थिक प्रश्न निर्माण होतात, कुठून ना कुठून पैशांचे वायफळ खर्च होतो. खर्च कसा होतो, कारण की नकारात्मक शक्ती त्या कपड्याने आकर्षित केलेली असते आणि ज्या वेळेस आपण आपली फरशी पुसतो, आपल्या घरातले भांडे पुसतो, तर ती नकारात्मक शक्ती त्यांना लागते आणि त्याचे परिणाम आपल्याला आपल्याला दिसून येतात. ते ते परिणाम कसे दिसून येतात, सारखं सारखं आपल्या घरामध्ये आजारपण येत असतो, सारखं सारखं आपल्या घरामध्ये कटकट होत असते, वादविवाद होत असतात, एक रुपया कमवतो सव्वा रुपया जात असतो, कारण की नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात प्रवेश झालेली असते आणि त्या नकारात्मक शक्तीमुळे जे सगळे प्रॉब्लेम होत असतात त्याच्यामुळे आपल्याला या ज्या गोष्टी आहे त्या टाळायच्या आहे. तर तुम्हाला जर तुमच्या घरातली लादी पुसायची असेल, फरशी पुसायची असेल किंवा तुम्ही बघा भरपूर स्त्रिया ह्या ही सुद्धा चुकी करतात की आपल्या मिस्टरांची अंडरपॅन्ट असो, मुलांची अंडरपॅन्ट, त्याच्याने सुद्धा आपल्या घरातली लादी पुसत असतात. तर अंडरपॅन्ट मध्ये किती प्रमाणात नकारात्मक शक्तीचा प्रवेश झालेला असतो हे तुम्हाला माहित आहे का? तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात नकारात्मक शक्तीचा प्रवेश झालेला असतो आणि तेच आपण आपल्या घरातले जे फरशी असते, आपल्या घरातली लादी असते त्याच्याने साफसफाई करत असतो आणि नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात आपण आपल्या घरामध्ये घालत असतो. आणि आपण म्हणत असतो की मी एवढं सगळं करते तरी सुद्धा माझ्या घरामध्ये सुख का नाही, सारखा आजारपण का येत असतो, का माझ्या घरामध्ये चिडचिड होत असते, वादविवाद होत असतो, पती पत्नीचं ऐकत नाही, पत्नी पतीचं ऐकत नाही, मुलं चिडचिड करतात, घरामध्ये सतत कटकट कटकट असते, पैसा वायफट खर्च होत असतो. तर हेच ह्या ज्या चुका आहे त्या आपण करत असतो आणि त्या आपल्याला कळून येत नाही. पण वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला जे जुने कपडे आहे ते कधीच त्या जुन्या कपड्यांचा वापर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा नसतो. तर त्या जुन्या कपड्यांचा वापर कशासाठी करायचा असतो ते सुद्धा सांगते. बघा, असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे, जर आपण आपल्या घरातले जे तुमच्या साड्या आहेत, तुमच्या मुलांचे कपडे आहेत, तुमच्या मिस्टरांचे शर्ट वगैरे काही पण जर तुम्ही ते घेतले आणि दुसऱ्याला असेच देऊन टाकले न धुता, तर आपले भाग्य त्याला लागतं असं सुद्धा म्हणतं आणि आपल्यावर दुर्दैवी परिणाम निर्माण होतो, आपल्यावर दुःख म्हणजे आपल्यावर कर्जाचा डोंगर होतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. त्या त्याचं जीवन हे सुखमय होतं आणि आपल्या जीवनामध्ये कष्ट निर्माण होतात असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. वास्तुशास्त्र आणि jyotishsastra हे सांगतं. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यावेळेस आपण कुणाला जुने कपडे देतो, बघा तुमच्या मुलांचे असू द्या, भरपूर प्रमाणात कपडे शिल्लक राहतात, भरपूर प्रमाणात छोटे कपडे झाले की आपण त्याच्या घरामध्ये यूज करत असतो. तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत संपूर्ण स्त्री हीच करत असते की जुने कपडे झाले तर आपण लादी पुसायला घेतो, घरातले फर्निचर पुसायला घेतो, पण असं करू नका. कारण की जे जुने कपडे झालेले आहेत त्यांना काय करायचं, जर तुम्हाला कोणाला बघा दानाला म्हणजे जे जुने कपडे आपण दान करतो त्या ते सुद्धा महान दान सांगितलेलं आहे शास्त्राप्रमाणे, jyotishशास्त्राप्रमाणे असं सुद्धा सांगितलेलं आहे की जर आपण दुसऱ्याला जे कपडे दान करतो ते त्याचं महापुण्य आपल्याला प्राप्त होतं. कारण की त्याच्या जे आपण कपडे दुसऱ्याला देत असतो तर त्याचे शरीर झाकलं जातं, त्याचं शरीराचं रक्षण होतं आणि तो आपल्याला मनापासून आशीर्वाद देत असतो. त्यामुळे महापुण्य असं सुद्धा, महापुण्य दान असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे जुने कपडे कुणाला देणं. पण जुने कपडे देणं म्हणजे कसं द्यावं तर मी तेच सांगते. बघा, ज्या वेळेस तुम्ही कुणाला कपडे दान देत असणार, कुणाला गरीबला किंवा तुमच्या घरामध्ये मेळ असेल किंवा कोणीतरी गरीब असेल त्याला तुम्ही कपडे जेव्हा पण दान देत असणार तर काय करायचं, त्या कपड्यांना कधी पण मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचं, मिठाच्या पाण्यामध्ये धुवायचं, त्यांना स्वच्छ चकचकीत करायचं आणि मगच दुसऱ्याला द्यायचं, नाही तर आपल्या भाग्य त्याला लागतं असं सुद्धा म्हटलेलं आहे. आज समजा तुम्ही तुमच्या मुलाचे कपडे दुसऱ्याला दिले, तसेच देऊन दिले तर तुमच्या मुलाचं भाग्य त्याला लागतं, त्याचं जीवन सुखमय होतं, तुमचा मुलगा सतत आजारी पडतो, त्याच्या जीवनामध्ये कष्ट, आर्थिक प्रश्न निर्माण होतात आणि त्याचं जीवन हे कधी सुखमय होत नाही असं सुद्धा वास्तुशास्त्र आणि jyotishsastra सांगतं. त्यामुळे ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपल्याला याचं पालन करायलाच पाहिजे. भरपूर स्त्रिया आहेत, एका कानाने ऐकतात एका कानाने सोडून देतात, पण याचे वाईट परिणाम आपल्याला आणि आपल्या कुटुंबावर, आपल्या पतीच्या प्रगतीवर आडे येतात आणि आपल्या घरातला जो पैसा आहे, आपली कष्टाची जी लक्ष्मी आहे ती आपली अशीच वायफट वायफट जात असते बाहेर. त्यामुळे आपण ह्या गोष्टी टाळायच्या आहे. बघा, भरपूर गावाकडे सुद्धा भरपूर स्त्रिया अशा जे जुने कपडे असतात त्याच्याने पायदान पायदान तयार करतात. असं म्हटलं गेलेलं आहे, जे पाय पुसायचं असतं जुन्या कपड्यांवर पाय सुद्धा देत नाही, ते सुद्धा अशुभ सांगितलेलं आहे. आणि जे जुन्या कपड्यांनी आपण पायदान करतो, चटाया करतो, पायपुसणी करतो, ते सुद्धा अशुभ सांगितलेलं आहे. जुन्या कपड्यापासून आपल्याला पायदान करायचं नाही, पोचा करायचा नाही. जुने कपडे हे फर्निचर पुसायला सुद्धा करत नाही, याचा सुद्धा वाईट परिणाम आपल्याला दिसून होतो आपल्या कुटुंबावर, आपल्या परिवारावर. आणि कुठल्या स्त्रीला असं वाटतं की माझा परिवार सुखी नको राहायला, आपल्या घरामध्ये सतत अडचण यावा, असं कुठल्या स्त्रीला वाटत नाही. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं, भले गरीब असो श्रीमंत असो, तिला असंच वाटत असतं की माझा परिवार सुखी राहावा, माझ्या घरामध्ये धन संपदा वाढावी, माझं घर हे सुख शांतीने भरावं, गोकुळाप्रमाणे माझं घर नांदावं, असं प्रत्येक स्त्रीला वाटत असतं. तर त्याच्यासाठी प्रत्येक स्त्रीला ही आवर्जून एक विनंती आहे की तिने आपल्या घरामधले जे जुने कपडे आहे ते भलेही कोणाला तरी दान देऊन टाका धुवून, पण तुम्ही घरा